नेताजी सोशल फाउंडेशनचे अध्यक्ष आणि पडेगाव सोसायटीचे चेअरमन रणजित दादा बनकर यांच्या नेतृत्वात तब्बल 600 महिलांचं देवदर्शन घडवलंय. अहिल्यानगर जिल्ह्यातील पडेगाव येथे नेताजी सोशल फाउंडेशनतर्फे आयोजित विशेष उपक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. यामध्ये तब्बल 11 बसमधून सुमारे 600 महिलांना सप्तशृंगी गड आणि त्र्यंबकेश्वर येथील देवदर्शन घडवण्यात आले. ग्रामीण भागातील घरकाम, शेतीकाम यांच्या व्यापातून महिलांना वेळ मिळत नसतो. मात्र नेताजी सोशल फाउंडेशन दरवर्षीप्रमाणे याही वर्षी या देवदर्शन यात्रेचे आयोजन करून महिलांना एकत्र येण्याची, देवदर्शन करण्याची आणि आनंदाची संधी उपलब्ध करून दिली आहे. यावेळी पडेगावातील 600पेक्षा जास्त महिलांचा उत्साहपूर्ण सहभाग पाहायला मिळाला. परस्परांमध्ये संवाद, हसू, विनोद, श्रद्धा आणि भक्तिभाव यामुळे संपूर्ण यात्रा आनंदमयी आणि उत्साहवर्धक वातावरणात पार पडली. यावेळी नेताजी सोशल फाउंडेशनचे अध्यक्ष रणजित दादा बनकर तसेच वसुंधरा महिला पतसंस्थेच्या चेअरमन सुवर्णाताई बनकर, जितूभाऊ तोरणे, अशोक कारखान्याचे संचालक YG बनकर यांनी अधिक माहिती दिली आहे. यात्रेला पडेगावसह परिसरातील नागरिकांनी मोठ्या प्रमाणात प्रतिसाद दिला.
आराध्य दैव श्री श्री 108 स्वामी रामदासजी महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने आम्ही जवळपास 2 ते 3 वर्षापासून देवदर्शन यात्रा या पडेगावातून विविध धार्मिक स्थळी महिलांसाठी खास करून दरवर्षी भरवत असतो. मला सांगायला आनंद वाटेल की यावर्षी आम्ही श्री क्षेत्र वणी, सप्तशृंगीगड, त्यानंतर त्र्यंबकेश्वर आणि त्यानंतर पंचवटी असा आमचा रूट आहे आणि जवळपास 600 महिला आम्ही पडेगाव परिसरातील आम्ही घेऊन चाललेलो आहोत आणि त्यांची दर्शन यात्रा सुखकर व्हावी यासाठी आम्ही सगळेजण प्रयत्नशील, आम्ही सगळे स्वयंसेवक प्रयत्नशील राहणार आहोत या ठिकाणी. पंढरपूर यात्रा, त्यानंतर उज्जैन अशा पण आम्ही यात्रा केलेल्या आहे. भूचरणी अशी प्रार्थना करतो की यात्रेला जे जे सहभागी झालेले आहेत त्यांना त्यांच्या कुटुंबियांच्या सर्व मनोकामना या ठिकाणी पूर्ण व्हाव्यात अशी मी या ठिकाणी यात्रेनिमित्ताने सदिच्छा व्यक्त करतो.
सोशल फाउंडेशन व रणजितदादा मित्रमंडळाच्या वतीने ग्रामीण भागातील महिलांना कुठंतरी देवदर्शन घडावं या हेतूने नेताजी सोशल फाउंडेशन व रणजितदादा यांनी आणि त्यांच्या सर्व टीमनी या पहिले 6 महिन्यापूर्वी पंढरपूर यात्रा आयोजित केली होती. आता वणी व श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर दर देवदर्शन यात्रा काढलेली आहे. तर त्याबद्दल मी सर्व टीमचे व सर्वांचे आभार व्यक्त करतो व सर्वांना शुभेच्छा देतो.
आज आम्ही श्री क्षेत्र वणी येथे आमच्या जवळपास गावातील 600 महिलांना घेऊन आम्ही वणी येथे चाललेलो आहे. यापूर्वीही आम्ही पंढरपूर यात्रा महिलांना घेऊन पंढरपूर यात्रा देवदर्शन घडवलेलं आहे. त्याचप्रमाणे आम्ही आमच्या गावातील सर्व युवकांना घेऊन आम्ही उज्जैन येथे पण जाऊन आलेलो आहे. आणि यापुढचा आमचा मानस आहे की आम्ही यापुढेही गावाच्या विकासासाठी म्हणा किंवा गावाच्या भल्यासाठी आम्ही असा मानस ठेवला आहे की आम्ही अयोध्या, श्री क्षेत्र अयोध्याला, प्रयागराजला, पुढच्या काशीला पुढच्या महिन्यात आम्ही त्याचं पण नियोजन करणार आहोत.
आज आम्ही ना श्री क्षेत्र वणी आणि त्र्यंबकेश्वर अशी आमची ट्रिप आहे. आणि काय होतं की महिलांचं घरकाम, मुलं, संसार याच्यातून वेळ काही मिळत नाही, त्याच्यामुळं कुठं जाणं होत नाही. अशीच आम्ही मागच्या वर्षी पण पंढरपूरला 450 महिलांची ट्रिप आमची झाली होती आणि आता आमची जवळजवळ 550 ते 575 महिला आम्ही निघतोय. म्हणजे खूप छान वाटतं. मागची ट्रिप इतकी सुंदर झाली, सगळ्या महिलांचा आग्रह होता की आपण आणखी एक ट्रिप कुठंतरी काढू, म्हणून आज हे ट्रिपचं आयोजन केलेलं आहे आणि खूप आनंद होतोय. आता मागची ट्रिपचं जर सांगायचं झालं तर मागच्या ट्रिपचं नियोजन इतकं सुंदर होतं, महिला सगळ्या इतक्या आनंदी होत्या आणि सगळ्यांनी खूप एन्जॉय केला. मग तसंच आज आता आम्ही सकाळी 6ला निघालेलो आहे. महिला 5 वाजताच, 5:30लाच तयार होऊन डब्बे घरच्यांचं सगळ्यांचं आवरून एक टाईमचा डब्बा घेऊन हजर झालेले आहे. आणि आता आम्ही सुरुवातीला वणीला जाणार, तिथं दर्शन झाल्यानंतर आमचं जेवणाचा प्रोग्राम आहे. आम्ही आज सोबत आणलेले डब्बे जेवण करणार आणि त्यानंतर त्र्यंबकेश्वरला आमचं जाण्याचं नियोजन आहे. तिथून त्र्यंबकेश्वरचं दर्शन झाल्यानंतर मंडळांनी जेवणं ठेवलेले, सगळ्या महिलांसाठी जेवणाचा कार्यक्रम होणार आहे आणि त्याच्यानंतर घर.
आम्ही सगळ्या घरच्या, बाहेरच्या, गावातल्या सगळ्या सगळ्याजणी खूप एन्जॉय करतात आणि नेताजी सोशल फाउंडेशनतर्फे हे ट्रिप निघतात. त्यात घरकाम करणाऱ्या, शेतात काम करणाऱ्या, आमच्या जवळच्या गावातल्या, गावाच्या शेजारच्या गावाच्या सगळ्या महिला एकजुटीनं निघतात आणि इतकी मैत्री होती आणि इतका एन्जॉय करतात का बसमध्ये पण खूप गाणी म्हणतात, देवाचे म्हणतात, डान्स करतात आणि ती एक आठवण असती. 6 महिने तरी ती आठवण पुरती पुढची ट्रिप येऊस तर.
सर्व महिलांनी म्हणजे त्यांची सर्वांची इच्छा असते, हे मंडळ महिलांची खूप इच्छा पूर्ण करू राहिले, कारण ह्या ट्रिपा काढणं सोपं नाही आणि नेताजी सोशल फाउंडेशनचं खूप कार्य चांगलं आहे आणि खूप चांगलं करतात ते आणि महिला पण खूप उत्साही असतात. पहाटे 5 वाजल्यापासून महिला इथं आलेल्या आहेत. घाललेलं आहे, चांगलं आहे आणि असंच पुढं पण यांनी भरपूर ट्रिपा काढीत राहावं अशी आमची इच्छा आहे. 550 महिला आहे, बऱ्याच इथलच्या आसपासच्या पण महिला आहे का, शेजारच्या गावाच्या पण महिला आहेत आणि पडेगावच्या पण जास्तीत जास्त संख्या आहे.
550 ते 575.